इथे चपाती झाली करत आहे आणि इकडे मी असे वाफ वाफ ठेवते, असं गरम पाणी ठेवलं ना लवकर शिजते भाजी, नाहीतर कुकरमध्येच करणार होते, पण थोडीच भाजी असलं की हे निघे ना की दुधी भोपळ्याची भाजी आहे. हे बघा वाफ खूप. तर दुधी भोपळ्याची भाजी केलेली आहे आणि भात आहेच. तर चला आपण करूया स्वयंपाक. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बाप माझा pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जन आपलं सरसे स्वागत करीत आहे. तर आजचा विषय मी थोडाफार काही गंभीरच आहे, कारण की काय झालेलं, आता मी ना मुला ह्याचं विधानसभेचे ते मतदानाचे काम आहेत आशा वर्करसाठी, तर त्याच्यासाठी आदर्श विद्या मंदिर साने गुरुजी वाचनालय मंडईजवळ आहे आमच्या हडपसरमध्ये, तिथे बोलवले होते आणि तिथे गे गेले आणि सगळं कसं कामाचं व्याप किती भरपूर आहे, तुम्ही दररोज ऐंशी घर झालं पाहिजे आणि पगार किती, काम कसं करायचं आणि रेंटवर असलेले जर लोक आपल्या गावी जाऊ शकत नाही मतदान करायला, त्यांना इथेच मतदान करायचं आहे, त्यांची देखील नावं लिहून घ्यायचं. दुसऱ्या दिवशी आपल्या आप आपल्यावरचे जे काम करतात ते माणूस त्यांच्या घरी जाणार. तर अशा प्रकारे आहे काम सगळं. का अजून मीटिंग आहे, हे ट्रेनिंग आहे, तर त्या ट्रेनिंगमध्ये ते सांगणार आहेत की कसं कसं काम पद्धतीचं आहे. तर खूप छान झालेलं आहे. म्हणजे दिवसभर तर घरातले कामं संपत नव्हते. आत्ता मगाशी गेले, मग मी स सव्वा पाचला घ वाजून गेलते मी. तर त्यांना कॉल केले, आता उशीर झालेली आहे, घरातनं निघायचं की नाही पहिलं कॉल करून विचारले, तर येऊ शकता म्हणले, मग गेले. आणि घेरवाला ड्रेस असल्यामुळं मी सायकलीवर नाही गेलेली. आणि येताना आज ह्यांनी लवकर आले, तिथे कपडे शॉ कपडे पॅकिंग करू चालू आहे. आम्ही गावी जाणार आहे ना, आज लवकर आलेत. आणि कुठल्या गावी जाणार आहे ते ते सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच. आणि एक हे असे उंडे करून घेते. काही जण गॅसची बचत क पटपट लाटते मी, काही जण गॅसची बचत क करा करायचं असेल त्यांना तर आधीच उंडे करून घ्यायचं, ज्यांना पटपट लाटता येत नाही आधीच उंडे करून घ्यायचं. तर मी सांगत होते, तर मैत्रिणीचं मैत्रिणीने हा विषय मला आजचा विषय सांगितलेला आहे. म्हणजे मी असं तिला ती कुठे कुठे राहती म्हणत होती, बाबा लोक खूप लांब लांब नेतात, पोट भरण्यासाठी काम क काम करण्यासाठी खूप लांब लांब नेतात. तर ती कुठलं कुठं बस आता पकडायचं ते वगैरे. बसचं तर माझं तर म्हणजे पटणारच नाही बसमधलं, खूप धक्के खात वगैरे असं खूपच आहे बसचं. आणि एकदा पाय अडकलेलं माझं बसमध्ये, तर लोकांना दररोजच बसने प्रवास करावा लागतो आहे. आणि त्यांच्या मिस्टरांचं डबा झालेलंच होतं म्हण, स्वयंपाक झालेलंच होतं. मी म्हणलं तर स्वयंपाक करायचं घरी जाऊन, नाईट ड्युटी होती म्हणे. कसं लोक पोट भरण्यासाठी कसं करतात, सगळं मॅनेज सगळं करावंच लागतं. आणि रात्री मुलांना वडील लागतातच, एकदा आई नसलं तर चालतं, पण पैसे कमवण्यासाठी कसं करावं लागतं, तर खूपच त्याग करतात. ती म्हणत होती की आधी त्यांची घरची खूप परिस्थिती खूप बेताची होती आणि त्यामुळं काय झालेलं तर ते आधी त्यां तिचं हो हॉटेल मॅनेजमेंटमध्ये तिचं नाव आलेलं होतं म्हण. आणि मग खूपच उकडत आहे. हॉटेल मॅनेजमेंटमध्ये नाव आल्यावर आपण बाहेर जेवायला जात नाही, तर हॉटेल मॅनेजमेंट कोर्स वगैरे करून काय करायचं आहे असं त्यांची आई तिला म्हणली म्हण. आणि आता कळत आहे तिला पण दीड दीड लाख रुपये कोर्सचे पैसे लोक किती जागा गहाण टाकतात, जागा विकतात, सोनं वगैरे गहाण टाकतात, सरकारकडनं कर्ज, बँकेतनं क कर्ज काढतात, तिथे गावाकडचे सावकाराकडून कर्ज काढतात. तर ते तिला आता कळत आहे. तिला खूप वाईट वाटत होतं की फ्रीमध्ये सगळं झालेलं होतं पण आईवडिलांनी शिकून नाही दिलं. बघा, म्हणजे मी अशाच आईवडिलांसाठी सांगत आहे की मुलींना जे काही आता शिकवतच आहेत, आता मला सांगण्याची गरजच नाही. उलट शहरातलेच आईवडील लोक शिकवत नाहीत, खेडेगावातले पूर्ण तिला तयार करतात. आता खूपजण इंजिनियर, डॉक्टर आणि त्यानंतर पोलीस करत आहेत. हळदीची वर्दी लागण्याच्या आधी अंगावर पोलिसाची वर्दी आईवडील देत आहेत. आणि जे काही आईवडील शिकवलं नाही त्यामुळं मुलींना काही जणांना पश्चाताप होतच आहे की लग्न झाल्यावर आपल्याला शिकवलं नाहीत, केलं नाहीत, असे पश्चाताप होतच आहेत. तर अशा आईवडिलांना सांगते की ज्यांना कोणाला आपल्या मुलांना काय ज्याच्यामध्ये कला आहे, त्यांच्यामध्ये आवड आहे, तर त्यांना शिकून द्यावं, जेणेकरून त्यांचं पुढचं भवितव्य, ही मुलगी दिल्या घरची आहे म्हणून तिला काही बाहेरचं ज्ञान देत नाही, शिकवत नाही, गरज नाही आपल्याला काम करण्याची, असंही करतात. काही जण नुसतं कामच लावतात, शि शाळा शिकवत नाही. अशीच परिस्थिती झाली. तिला फक्त बारावीपर्यंत शिकवत होती तिच्या माझ्या मैत्रिणीला, पुढची परिस्थिती त्यांची नव्हती शिकवायला, नुसतं काम काम लावले. ती दहावीपासून काम केलेली आहे. तर अशा पद्धतीचं असतं की काही जणांना काम करणं खूप गरजेचं असतं, म्हणून नुसतं कामालाच थोडं शिक्षण देत नाही. आणि काही जण शिक्षणाकडे आवड असते, तिला शिक्षणामध्ये शिकायचं असतं, काहीतरी बनायचं असतं, पण आईवडील शिकून देत नाही की दिल्या घरी जाणार. तर अशा आईवडिलांसाठी सांगते की मुलींचं भवितव्य तुम्ही पुढचं भवितव्य तुम्ही दिल्या घरचे हे बघत आहेत, पण पुढचं भवितव्य तिचं बिघडवत आहात. आणि ती त्याच्यासाठी ती आतून तुम्हाला बोलत आहे, पण क समोरासमोर बोलू शकत नाही आहे. तिला खूप वाईट वाटत होतं आणि रडूसुद्धा येत होतं, पण ती रडू परत गिळून टाकली. तर तिचं नाव वगैरे मी नाही सांगणार, पण तर अशा आईवडिलांसाठी हा खास व्हिडिओ होता. आणि थ्री इडियट्स पिक्चर बघितले असतील, असे खूप पिक्चर आहेत, मोटिवेशन पिक्चर. आणि ते काय पायलटचं पण पिक्चर बघितले, त्या पिक्चरचं नाव काय तर होतं, तर तुम्ही तुम्ही नाही शिकलात तर हां, अशी भिकारी लाड करायचं नाही की आपल्याला मिळालं नाही लेकरांना तर मिळू दे, हे हे दे ते दे, मागितल्या मागितल्या आज हे पाहिजे, मोबाईल पाहिजे लगेचच घे, लॅपटॉप पाहिजे. आपली परिस्थितीची जाणीव करून द्यायचं, जाणीव करून देणं गरजेचं आहे. पण त्यां ते जर अभ्यासात हुशार असतील, तिला जर शिकायचं आहे तर त्याच्यासाठी स्कॉलरशिप वगैरे अवेलेबल आहेत, तर त्यांना प्लीज शिकून द्या आणि त्यांचं भवितव्य पुढचं तुम्ही त्यांचा पाया मजबूत करा, त्यांचं भवितव्य घडवा. तर स्वामींकडून जी आजची सेवा झाली मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. आणि तुम्हाला मला काय बोलायचं ते तुमच्यापर्यंत संदेश मिळू कळलं असेल अशी मी अपेक्षा करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, किंवा तुमचं कुलदैवत कुठलं आहे ते लिहा. ओम श्री वीरभद्रेश्वर नमः, तुळजाभवानी माते की जय. काय लिहायचं आहे तुम्हाला देवाचं नाव लिहायला विसरू नका. आणि अनुभव तुमचे काहीतरी असेल तर बहात्तर शहात्तर अठ्ठावीस वीस बहात्तर बहात्तर शहात्तर अठ्ठावीस वीस बहात्तर या नंबरवर कळवा. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्या द्या, आमच्याकडे पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला सुखी समाधानी आरोग्य संपन्न चांगला ठेवा, तुमच्या नामस्मरण ठेवा. श्री स्वामी समर्थ.